छत्रपती संभाजीनगर शहरात महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहिमेची तक्रार विनोद पाटील यांनी रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना केली आहे. त्या अनुषंगाने एक पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये भेटीदरम्यान झालेल्या विस्तृत चर्चेतील मुद्दे त्यांनी स्पष्ट केले आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांची मी भेट मागितली, त्यांनी तात्काळ मला भेट दिली. सुमारे पन्नास मिनिटं त्यांनी माझं सविस्तर ऐकून घेतलं. त्यांच्यासमोर माझं एकच म्हणणं होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही, परंतु जो कायदा तुम्ही ठरवून दिलेला लँड ॲक्विजिशन ऍक्ट आणि माननीय उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपलीत टाकण्यात आलेले आहे. घरासमोरची रुंदी शासनाने तीन वेळेस वाढवली, याच्यात आमची चूक नाही. आम्ही विकासाला तयार आहोत, परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा. जे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली ही मोहीम केली, अतिक्रमण मोहीम नाही, ही दडपशाही मोहीम आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझं ऐकून घेतलं. त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याच्यावर साहेबांनी अंडरलाईन केलं. साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा. आम्ही कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाच्या विरोधात नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले. मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो, तुम्ही दडपशाही दंडेलशाही या ठिकाणी थांबवावी, माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं. आम्ही तुम्हाला पाच दिवसाचा वेळ देतो, पाच दिवसाच्या आत तुम्ही याद्या प्रसिद्ध कराव्या. मला तर शंका अशी आहे की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही, ज्या घाईघाई गडबडी गडबडीत त्यांनी पाडलं, त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी, कोणाकोणाचे घरं पाडले, जुना नकाशा किती मीटरचा होता, नवीन नकाशा किती मीटरचा आहे, तुम्ही किती मीटर पाडले, त्यांना मोबदला कधी देणार. क्रमांक एकचा प्रश्न. दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो, हा नकाशा अंतिम नाही. कुठल्या अधिकारामुळे तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी पाडापाडी केली याचा खुलासा तुम्ही करावा. आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव भगिनी मागणी करताय नवीन बांधकाम परवानगीची, त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय, हे उत्तर देताय की हा अंतिम नकाशा नाही, मग त्याची स्पष्टता द्यावी. एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कसे लावता? आणि शेवटचा क्रमांक प्रश्न माझा असा आहे की जर पाच दिवसाच्या आत त्यांनी कारवाई केली नाही तर बाय नेम जी श्रीकांत या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार. मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश, मान्य हायकोर्टाचा आदेश यांनी पालन केलं नाही, यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार, मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार, यांच्यावर चौकशी मागणार. आणि स्पष्टपणे सांगतो, आतापर्यंत तुम्ही जी पाडापाडी केली याचा हिशोब जनतेला द्या, तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या, त्यानंतरच कारवाई करावी.
माननीय पोलीस आयुक्तांना विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताचे माझ्या माहितीप्रमाणे थकलेले आहे. या बंदोबस्ताची किती मला माहित नाही. तुम्ही जुने पैसे त्यांना मागावे, सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे, त्यानंतरच तुम्ही पोलीस बंदोबस्त द्यावा. तोपर्यंत पोलीस बंदोबस्त देऊ नये ही कळकळीची आपल्याला विनंती. आणि शेवटचा प्रश्न, माननीय महापालिका प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा, अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही. गरज पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जोपर्यंत आमच्या भावांना भगिनींना मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आताही पाडापाडी शहरात होऊ देणार नाही.
पाच दिवसानंतर जन आंदोलन उभारणार.
निश्चित एकीकडे न्यायालयीन आंदोलन राहील, चौकशांना समोर सर्व अधिकाऱ्यांना जावं लागेल. जे जे लोक महानगरपालिकेमध्ये या पाडापाडीसाठी होते, पार क्लर्क पासून तर आयुक्तपर्यंत यांना उत्तर सर्व कमिट्यांसमोर द्यावं लागेल, न्यायालयासमोर द्यावं लागेल. याचं भान त्यांनी ठेवावं. त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सीडीआर डेटा देखील आम्ही काढणार आहोत. कोण कोण अधिकारी बिल्डरच्या ऑफिसवर विमानतळावरून येताना कुठं कुठं बसले याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत. आम्ही काढणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला लावू. मग हर्सुल सारख्या ठिकाणी जर मागची सरकार मोबदला देत असेल तर तुम्ही का दिला नाही? मुकुंदवाडी चिकलठाणामध्ये मागच्या सरकारने मोबदला दिला तर तुम्ही का देणार नाही? त्यामुळे तुम्ही कारवाई थांबवावी, जनतेला पैसे द्यावे, जनतेला तुम्ही आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा आणि परत कारवाई करावी, आम्ही सहकार्य करू. परंतु तुम्ही मोबदला देणार नाही, फुकटमध्ये कारवाई कराल तर याचा आम्हाला विरोध राहील. आमची तुमची दुश्मनी नाही, परंतु तुम्ही जर जनतेला रस्त्यावर आणण्यासाठी जर ठरवलं असेल तर आम्ही देखील रस्त्यावर उतरू. हे बघा, पालकमंत्री साहेब काय बोलले, कोण आमदार काय बोलले याच्यामध्ये मला जाण्यात इंटरेस्ट नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नंबरचा व्यक्ती समजतो आणि कॅबिनेटचे ते प्रमुख आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तर राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस आदेश देतात, तेही फडणवीस साहेब आदेश देतात, ते विचार करून कागदपत्र पाहून त्यांनी आदेश दिले असेल. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे की ह्या कारवाई तुम्ही केली, यांना मोबदला द्या, याची चौकशी करा, त्याची मी वाट पाहिन. आणि माननीय पालकमंत्री महोदयांचा देखील आदर आहे, परंतु ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही. त्याचं उत्तर त्यांनी द्यावं, त्यांचं उत्तर तुम्ही त्यांना विचारावं. विनोद पाटील म्हणून ही भूमिका आहे की मी सर्वसामान्य आहे आणि मी रस्त्यावर जनतेसाठी उतरणार.
आता तिसरी वेळ आहे ही आपली आपली ही तिसरी वेळ आहे सातत्यानं अशा पद्धतीनं सांगायची.
भैया, एक मुद्दा राहतो.
आयुक्त काय ऐकताना दिसत नाही. आताही नाही ऐकलं तर आंदोलन करणार म्हणजे काय?
पाच दिवसाच्या आतमध्ये जर महानगरपालिका आयुक्तांनी जाहीर केलं नाही की माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आदेशाचं पालन करून मोबदल्याचं मी या ठिकाणी जाहीर करतो, तर ज्यांचे ज्यांचे घरं पाडले या सर्वांना घेऊन मी माननीय आयुक्तांच्या घराच्या बाहेर राहायला स्वतः जाणार आणि मी त्यांना घराच्या बाहेर पडू देणार नाही. मग त्यांना जी कारवाई करायची ती करावी, मला जी कायदेशीर कारवाई करता येईल मी ती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करणार.
भैया, नागरी मित्र पथक जे आहे ते दीडशे लोक नागरिक पथक जे आहे तो सगळ्यासोबत येतो, तो मालमत्ता धारकांना अधिकाऱ्यांसोबत विनंती पद देत नाही किंवा त्यांना अ, ते- त्यांच्या दारातून बाहेर ओढून आणतात, मारहाण करतात. यावर कोणी बोलायला तयार नाही आणि तक्रार पण द्यायला तयार नाही.
मी स्पष्टपणे सांगतो की साध्या क्लर्कपासून महापालिकेच्या प्रशासकाने गैरवर्तणूक केली असेल तर त्यांनी चौकशीसाठी कायदेशीर प्रक्रिया फेस करण्यासाठी तयार राहावं. कायद्याच्या भाषेत मी व आमची सर्व टीम आता या ठिकाणी उतरून तयारी करणार.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.